संत गाडगे बाबा ज्येष्ठ नागरिक संघ, काशीद पार्क रहिवासी संघ व संग्राम मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आषाढी एकादशी उत्साहात संपन्न.
राधा कृष्णा राधा कृष्णा राधा कृष्णा राधा
संत गाडगे बाबा ज्येष्ठ नागरिक संघ, काशीद पार्क रहिवासी संघ, नव्याने स्थापन झालेले संग्राम मित्र मंडळ आणि तरुण मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने सहा तारखेला रविवारी आषाढी एकादशीच्या दिवशी दिंडी आयोजित केली होती. वेळ सकाळी दहा वाजता. तरी सर्व थोर ज्येष्ठ आणि बाळगोपाळांनी पांढरे कपडे, डोक्यावर टोपी, कपाळी गंध, गळ्यात टाळ घालून दिंडीची अगदी मनोभावे साजरी केली. यावेळी सोसायटीच्या सर्व महिलांनी व पुरुषांनी फुगडी खेळून आनंद उत्सव साजरा केला व बालगोपाळांनी दिंडी काढून सोसायटीमध्ये नगर प्रदक्षिणा केली.
राधा कृष्णा राधा कृष्णा राधा कृष्णा राधा.
यावेळी सोसायटीमधील सर्व भाविकांच्या मनावर एक वेगळाच आनंद व्यक्त होत होता. यावेळी अनेक सोसायटीमधील ज्येष्ठ नागरिकांनी प्रतिक्रिया व्यक्त केली की आम्हाला पंढरपूरला जाणे शक्य नाही, परंतु आम्ही आमच्या सोसायटीमध्ये विठुरायाची नगरी निर्माण करून विठ्ठल दर्शन करून आनंद उत्सव साजरा करत आहोत. विठ्ठल मंदिर दर्शन घेऊन फराळ वाटप केला. ज्येष्ठ संघाचे अध्यक्ष श्री फिरके काका, सामाजिक कार्यकर्ते तानाजी जवळकर, श्री विनोद झरांडे, श्री सहदेव देशमुख, श्री माधव देसाई, श्रीधर साबळे, श्री पाटील साहेब, श्रीकृष्ण फिरके यांनी पुढाकार घेऊन प्रसादाची व्यवस्था केली होती. Bureau report, news Marathi live. आमच्या न्यूज मराठी लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.